मित्रांनो राम राम. तर आता आहे 10 मे आणि 10 मेच्या कडक उन्हामध्ये मी शेतामध्ये उभा आहे आणि आता या ठिकाणी आपण कोथिंबीरीची पेरणी करत आहोत. तुम्ही मागं बघू शकता की बैलाच्या साहाय्याने आपण या ठिकाणी कोथिंबीरीची पेरणी करत आहोत. तर 30 ते 35 दिवसामध्ये तयार होणारं हे पीक असून आता 10 मे आहे, तर आपलं जवळपास 10 जूनच्या किंवा 15 जूनच्या आसपास आपल्याला काढणीसाठी येणार. तर आपल्याला चांगला प्रॉफिट या पिकामधून भेटेल असा माझा अंदाज आहे, कारण की मी हे दरवर्षी करत नव्हतो. यंदा एक प्रयोग म्हणून मी करायचं ठरवलं की आपण कोथंबीर पेरलं पाहिजे, कारण की मोठ्या प्रमाणावरती उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचे प्लॉट जे असतात हे येत नाहीत. परंतु आता हा आपला एक नवीन प्रयोग आहे, आतापर्यंतचा आपल्याला अनुभव नव्हता. तर पेरणीसाठी आपण घेतलेला आहे गावरान जातीचा धना आणि आपण 1 ते 1.5 सेंटीमीटर बैलाच्या साहाय्याने याला बैलचलित पेरणी यंत्राच्या साहाय्याने 1 ते 1.5 सेंटीमीटर खोलीपर्यंत आपण याला पेरत आहोत, कारण की जास्त खोल गेलं तर हे निघणार नाही. आणि यामधली विशेषतः बाब म्हणजे की आता आपण याच्यावरती एक एक दीड दीड तास स्प्रिंकलरनं पाणी देणार आहोत आणि एक रेन पाईप निघून आल्यानंतर याच्यावरती आतरून याला पाणी देणार आहोत. तर अशा प्रकारचं आपलं नियोजन आहे. तर येथे येणारे व्हिडिओ तुम्हाला हे नेहमी भेटत राहतील, कारण की याचं पिकाचं नियोजन कशा प्रकारे करायचं आता आपण निघून आल्यानंतर नवनवीन व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामधून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर तुमच्या भागामध्ये सुद्धा कोथिंबीरची शेती केली जाते का? कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती बघत असाल हा व्हिडिओ तर फेसबुक पेजलासुद्धा लाईक करून ठेवा आणि फॉलोसुद्धा करा. तर व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.